पान चिंचोली येथे आमदार चषकाचे दिमाखात उद्घाटन. 35 वर्षापासूनची क्रिकेटची परंपरा आजही कायम. 35 सामने आमदार चषकमध्ये सहभागी. 5 दिवस चालणार सामने. पहिले बक्षीस 61,000, दुसरे बक्षीस 31,000, तिसरे बक्षीस 21,000, चौथे बक्षीस 11,000.
क्रीडा मंडळ पान चिंचोली हे क्रीडा मंडळ जवळपास 35 वर्षापासून कार्यरत आहे. विविध खेळांच्या स्पर्धा घेणे, सामाजिक कार्य करणे हे या क्रीडा मंडळाचं उद्देश आहे. 35 वर्षापासून आम्ही स्पर्धा भरवतो आहे. पहिल्यांदा जेव्हा स्पर्धा भरवली 1993ला, त्यावेळेस 251 रुपये पारितोषिक होतं आणि 251 पारितोषिकासाठी जवळपास 52 संघ आले होते. त्याचं स्वरूप आता मोठं होत होत 61,000, ह्याच्या अगोदर 71,000 इथपर्यंत बक्षीस गेलेलं आहे आणि सध्याच्या स्पर्धेमध्ये 32 संघाचा सहभाग आहे. चार गट केलेले आहेत. याच्यामधून विजेत्या संघासाठी 61,000चं पारितोषिक निलंग्याचे लोकप्रिय आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्यातर्फे देण्यात आलेलं आहे. दुसरं पारितोषिक आहे 31,000 रुपये शारदा कंस्ट्रक्शनचे मालक शंकरराव मोरगे यांच्याकडून दिलेलं आहे. तिसरं पारितोषिक आहे अशोक शिंदे, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आमचे मित्र, भाजपाचे नेते, यांच्याकडून 21,000 रुपये आणि चौथं पारितोषिक स्वर्गवासी स्वातंत्र्य सैनिक माधवरावजी कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ उमाकांत सर यांच्याकडून दिलेलं आहे. भरपूर असे वैयक्तिक पारितोषिके आहेत. आजपासून या स्पर्धेला सुरुवात होत आहे आणि 5 दिवस ही स्पर्धा चालणार आहे. पाचव्या दिवशी असाच एक मोठा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल आणि त्यामध्ये सर्व विजेत्यांना बक्षीस देण्यात येते.